इतर मागास बहुजन कल्याण विभागातर्फे व भटक्या विमुक्त जमातीच्या सर्व संघटनाच्या संयुक्त विद्यमानाने भटके विमुक्त मुक्ती दिवस अतिशय उत्साहात साजरा. महाराष्ट्र सरकारने 31 ऑगस्ट दिवशी हा भटके विमुक्त दिवस म्हणून साजरा करण्याचे परिपत्रक काढल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात हा दिवस साजरा करण्यात आला. नागपूर येथील स्वर्गीय वसंतराव नाईक स्मृती सभागृह, वनामती, धरमपेठ, नागपूर येथे उपरोक्त कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय श्री कैलास राऊत, अध्यक्ष, गोवासी योजना अंमलबजावणी महाराष्ट्र, श्री मिलिंद नारिंगे, व्यवस्थापकीय संचालक, महाज्योती नागपूर, श्री विजय वाकुलवार, प्रादेशिक उपसंचालक, इतर मागास बहुजन कल्याण प्रादेशिक विभाग नागपूर, श्री धनराज सहारे, सहाय्यक संचालक, इतर मागास बहुजन कल्याण विभाग नागपूर, भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडीचे माजी प्रदेशाध्यक्ष, भाजपा राज्य परिषद सदस्य, गोसावी समाजाचे नेते श्री योगेश बन, भटके विमुक्त हक्क परिषदेचे महासचिव श्री महेश गिरी, श्री प्रदीप गिरी, श्री नितीश पुरी, किशोर सायगन, गणेश पुरी, पांडुरंग सेंगर, राजेंद्र बडिये, अमोल बावणे, श्री नानवटकर, श्रीराम गोहने, नायक राठोड आणि विविध संघटनेचे पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन श्री आडे सर यांनी केले, तर प्रास्ताविक श्री विजय वाकुलवार यांनी केले. 1871च्या संपूर्ण इतिहासाची मांडणी व मागण्या मुकुंद आडेवार, प्रदेश कार्यवाहक, विमुक्त घुमंतू जनजाती विकास परिषद यांनी सविस्तर मांडली. यावेळी बंजारा, मुस्लिम मदारी, पांगुळ, भाई, गोंधळी, गोसावी समाजाच्या लोकांनी आपली कला प्रदर्शन करून आम्ही सांस्कृतिक जतन करणारे आहोत याचा संदेश दिला. महाज्योतीमध्ये टॉप केलेल्या मुलांचा सन्मान करण्यात आला. जात वैधता प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र यांचं वाटप करण्यात आला. बेलदार, बंजारा, वंजारी, लोहार, धनगर, ओतारी, भोई, पांगुळ, गोसावी, मुस्लिम मदारी, भामटी, गोंधळी, नाथजोगी, भरवाड अशा अनेक जाती जमाती व उपजातीचे शेकडो लोक या कार्यक्रमात उपस्थित होते.